नमस्कार, siyag recipe आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गाजराचं लोणचं बनवणार आहे. अगदी झटपट कमी साहित्यात हे लोणचं आपण बनवणार आहे. हे लोणचे कसे बनवते ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लोणच्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. हे आपण गाजर, हे अशा साईजचे गाजर किंवा तुम्हाला कोणते जे मिळतील ते गाजर तुम्ही घ्या आणि त्याला असे मुळे असते ते काढून हे गाजर कट करून आतील ते मांजर म्हणून ते असतं ना त्याच्या आतमध्ये मुळी वगैरे ती काढून घ्या आणि एकदम बारीक चिरा किंवा असं हे असेल तुमच्याकडं चॉपर तर चॉपरनं बारीक करून घ्या आणि एकदम बारीक असं गाजर करून घ्यायचं. हे मी धुवून एकदम बारीक करून घेतलेले गाजर आहेत. एक वाटी गाजर आहे, हे लाल तिखट आहे, हे दोन पळ्या तेल आहे, मीठ आहे आणि मोहरी. हे आपण एक प्लेट घेतली अशी. या डिशमध्ये आपण हे गाजर आपण बारीक केलेलं काढून घेणार आहे आणि हे गाजर असं पसरवून घ्यायचं. आणि ह्याच्यावरती हे आपण लाल तिखट घालणार आहे. हे बघा, अर्धा चमचा लाल तिखट घातले. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही एक चमचा पाऊण चमचा घालू शकता. मी अर्धा चमचा आणि थोडंसं घातले आणि मीठ पाव चमचा. हे मीठ आहे ते ह्या गाजराच्या कडेने टाकायचं असं. आता हे आपण असं साईडला ठेवू. आपण गॅस चालू करून घेऊया. गॅस चालू करून घेतलाय, गॅस मध्यम ठेवलाय. त्याच्यावर असं पातेलं ठेवायचं छोटं, किंवा तुमच्याकडे फोडणी पात्र असेल तर फोडणी पात्र ठेवा. आणि ते भांडं गरम झाल्यावर हे दोन पळ्या घेतलेलं तेल घालायचं आणि हे तेल एकदम कडकडीत गरम होऊ द्यायचं. हे आपलं तेल गरम झाले, त्या तेलामध्ये हे बघा असा पाच चमचा मोहरी घातली. तर गॅस बंद करू. ही मोहरी अशी तडतडली पाहिजे. मी गॅस बंद केलाय. ही मोहरी पूर्ण तडतडली. आता ही गरम गरम फोडणी आपण जे घेतलेलं आहे गाजराचं आणि ती चटणी घातलेली आहे मीठ चटणी, त्याच्यावर ही गरम गरम फोडणी अशी घालायची. हे बघा, ही अशी फोडणी बसायला पाहिजे.
आणि हे मिक्स करून घ्यायचं. हे आपलं गाजराचं लोणचं तयार आहे. हे दोन ते तीन दिवस टिकतं आणि हे आपण भाकरी बरोबर चपाती बरोबर खाऊ शकतो. हे खूप छान लागतं. जसं आपण सलाड खातो तसं हे गाजराचं लोणचंही आपण भाकरी संग खाऊ शकतो. हे बघा, हे आपलं गाजराचं लोणचं तयार आहे. हे गाजराचं लोणचं तुम्ही घरी नक्की करून पहा आणि कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.